डोळे पण किती आखीव रेखीव आणि एकदम बोलके वाटतात बघा.
आसनावरती बसलेला मस्तपैकी लालबागचा राजा. किती सुंदर काम आहे बघा. डोळे, मूर्तीमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे डोळे आणि हात. अप्रतिम.
मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे वा. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं Poonam and Abhijeet या मराठी यूट्यूब चॅनलवर. गणपती बाप्पा मोरया ह्यासाठी म्हणतोय कारण बाप्पांच्या आगमनासाठी उरलेले आहेत फक्त तीस दिवस, म्हणजे गणेशोत्सव दोन हजार चोवीस सुरू होण्यासाठी फक्त उरलेले आहेत तीस दिवस. तर हा व्हिडिओ आपण जाणार आहोत, म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुण्यातील एका गणपती कारखान्याला आपण भेट देणार आहोत आणि जाणून घेणार आहोत येथे कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला पाहावयास मिळतील किंवा आपण कुठल्या प्रकारच्या मूर्त्या इथून खरेदी करू शकतो, तसेच या मूर्त्यांची उंची आणि किंमत देखील किती असणार आहे, तर हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. एकच विनंती मित्रांनो, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया हे नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, थेट जाऊया आपण पुण्यातील गणपती बनवण्याच्या कारखान्यामध्ये. मित्रांनो, सेनादत्त नवग्रह मारुती मंदिर या कमानीतून आपण आज जाऊया आणि गणपती कारखान्याला भेट देऊ. आपण आलेलो आहोत श्री आर्ट्स येथे आणि हे आहे सेनादत्त पेठ नवग्रह मारुती मंदिराशेजारी. तर इथे गणपती बनवण्याचा कारखाना पण आहे, म्हणजे मूर्त्या बनवल्या जातात इथे आणि तुम्हाला हव्या त्या प्रकारे म्हणजे कस्टमाइज करायचे असतील कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही करू शकता. तर चला आता आपण आज जाऊया आणि माहिती घेऊया थोडी. बघू शकतो बघा, वेशभूषा किती सुंदर केलेली आहे, एकदम आकर्षक वेशभूषा आहे. आपल्याबरोबर श्रीकांत दादा आहेत, आपल्याला त्यांच्या गणपती कारखान्याबद्दलची थोडी माहिती सांगतील. दादा, खूप छान आहे तुमचा कारखाना, आम्ही सगळ्या म्हणजे मूर्त्या बघितल्या, एवढ्या आकर्षक मूर्त्या आहेत. तर काय म्हणजे कुठल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत हे जरा सांगू शकता का तुम्ही?
अ, आपल्याकडं सर्वात पहिले पुण्यातला मानाचा दगडूशेठ आहे, शारदा गजानन आहे, आपला गुरुजी तालीम आहे.
हां हां ओके,
आपल्या पुण्यात मानाचे पाचही गणपती आहेत आपल्याकडं.
ओके, बढिया.
आणि इवन त्याच्यापेक्षाही पुढं आपल्याकडं तुकाराम महाराजांच्या मूर्त्या आहेत, त्या टाईपमध्ये दत्त महाराज आहेत.
हां हां अरे वा, हो, अरे वा, छान.
चांगल्या चांगल्या प्रकारच्या मूर्त्या असतात आपल्या पुण्यातल्या सर्व म्हणजे मूर्त्या असतात आपल्याकडं मानाच्या बनवून.
हो, म्हणजे बनवून देता तुम्ही, म्हणजे आत्ता कारण वेळ आहे त्यामुळे तुम्ही बनवू शकता, नाही तर मग डायरेक्ट शेवटचे पाच दिवस राहिले की जे असतील मूर्त्या ते घ्यायला लागतील.
हा असतं काम बाराही महिने गणपती.
चालूच असतं, बारा महिने चालू असतात.
हो
अरे वा. म्हणजे आणि आपल्याकडे शाडू आणि पीओपी ह्या दोन्ही मूर्तीच्या टाईप मिळतात ना?
हो, दोन्ही दोन्ही मूर्त्या टाईप असतात
साधारण किती उंचीपासून म्हणजे किती उंचीपर्यंत असतात?
आपल्याकडं. बारापासनं साधारण एक चार फुटापर्यंत मूर्त्या असतात,
हां, ओके, म्हणजे कमीत कमी बारा इंच म्हणजे एक फुटापासून चार फुटापर्यंत.
चार फुटापर्यंत असतात.
वा. आणि काय त्याची किंमत म्हणजे साधारण कितीपासून ॲव्हरेज?
साधारण पंधराशेपासून स्टार्ट आहे मूर्ती पी ओ पीची.
कोणाची, पीओपीची का शाडू? ओके,
शाडू मातीची तर थोडी वाढून जाते पैसे.
अच्छा, शाडू मातीचे थोडं नाजूक काम असतं.
शाडू मातीला कॉस्टिंग नाजूक असतं काम.
हां, अच्छा, मस्तच आहे. आणि आपण जर का म्हटलं की फेटे किंवा त्यांचे अलंकार वगैरे काय असतील ते,
आता सध्या फेट्यांचं आणि धोतरचं खूप चांगलं नवीन फॅड आहे, पण ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याकडं पण ते होतं काम.
हां हां करून देतात म्हणजे.
हो.
आणि आता मी बघतोय की काय काय म्हणजे गणपतींना पेंटिंग वगैरे बाकी आहे, तर म्हणजे कस्टमरना ज्या पद्धतीचं पाहिजे तसं पण.
हो, त्यांच्या आवडीने धोतरचा कलर, उपरण्याचा कलर वेगवेगळ्या पद्धतीतनं दिला जातो.
हां हां हो का?
हो, कस्टमर चॉईस असते.
अरे वा, छान. आम्ही तुमचा म्हणजे केशवनगरला पण तुमचा मेन कारखाना आहे, राईट?
हो, तिथं फॅक्टरी मेन.
तिथून म्हणजे तिथून बनतात आणि इथं तुम्ही आणता.
दोन्ही साईडला चालू असतं काम आमचं.
हो ना?
हो.
वा. आणि जर का बुकिंग करायची असेल कोणाला तर कसं म्हणजे तुमचा नंबर तुमचा नंबर सांगू शकता का?
हो, माझा माझा नंबर नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर वीस सत्याऐंशी.
हां, ओके. आणि किती दिवस अगोदर बुकिंग करायला लागेल का तसं काही नाही?
साधारण आता बुकिंग चालू झालेली.
सुरू झाली बुकिंग?
हो, गेले आता महिना झाला मागचा, त्यापासून बुकिंग चालू झालेली आहे.
हो. अरे वा, धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
Thank you so much. तर बघू शकतो बघा कारखान्यातून यांच्या गणपती आले.
भरपूर व्हरायटी.
म्हणजे पेंटिंग तुम्हाला ज्या पद्धतीने कलर कॉम्बिनेशन हवं त्या पद्धतीने हे करून देतील. फक्त तुम्हाला एवढंच करायचं की लवकर यायचंय बुक करण्यासाठी.
येस, खूप सुंदर आणि आकर्षक मूर्ती आहे तिकडे. यापैकीच कुठली तरी आम्ही सुद्धा बुक केली आहे, ते तुम्हाला नंतर कळेलच.
तर इथे दादा म्हटल्याप्रमाणे ते फेटे आणि जे अलंकार असतात याचंही काम करून देतात. तुझं नाव काय?
शी शिया शिंदे.
श्रेयांशिकांत शिंदे. तू पण पेंटिंग करतो का? मदत करतो बाबांना? अरे वा वा वा. चल भेटू आपण, टाटा.
गणपती बाप्पा
मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
अरे वा, बाय बाय. <laughs> तर मित्रांनो, या पत्त्यावर या आणि श्री आर्ट्स या ठिकाणी भेट द्या. हमखास तुम्हाला इथले गणपती बाप्पांची मूर्ती आवडतील आणि तुम्ही नक्कीच बुक करणार. तर भेटू आपण अशाच पुढच्या एका छानसा व्हिडिओमध्ये. टिल then, Ganpati Bappa Morya.